नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. गेल्या आठ दिवसापासून माझ्या खूप साऱ्या ताईंच्या अशा कमेंट येत होत्या की ताई, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आपल्याला एफ आर एस किंवा ई के वाय सी करत असताना आपण ह्या पद्धतीने जर गेलो, आता मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे, तर not applicable म्हणजे के वाय सी आपल्याला करता येत नाही आहे आणि त्यानंतर खूप साऱ्या अडचणी येत आहेत. तर ते काय येतं आहे याचं कारण मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगत आहे. कशा पद्धतीने तुम्ही गेलात आणि हे का होत आहे, तर मी आजच आपल्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनच्या दिल्लीच्या टीमशी संवाद साधला आणि त्यांच्या व्ही सीच्या माध्यमातून त्यांच्याकडनं आपल्या महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या सगळ्या अडचणी त्यांच्या मा पर्यंत पोहोचवल्या आणि लवकरच आपल्याला त्या कशा सोडवायच्या हे देखील त्यांनी मला सांगितलं. आणि त्याच पद्धतीने आपल्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये ज्या ज्या आपल्याला के वाय सी करत असताना म्हणजे व्हाईट स्क्रीन व्हाईट स्क्रीन काय येत आहे, तर याच्यासाठी पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये लवकरच लवकर अपडेट येणार आहे, त्याच्यावर काम सुरू आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सेविका ताई तुम्हाला सगळ्यांना सांगून देते की आपल्या युनियनने देखील प्रयत्न केला आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की युनियनने प्रयत्न केल्यानंतर देखील आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमधील एफ आर एस किंवा ई के वाय सी फोटो सहित प्रमाणीकरण हे आपल्याला करावंच लागणार आहे असं आपल्या याच्यात आलेले. त्याच्यामुळे कोणीही टेन्शन न घेता आजचा व्हिडिओ बघा आणि त्याच्यानंतर देखील मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून त्याच्यावर सोल्युशन देखील देणार आहे. फक्त आपलं विचार सकारात्मक ठेवा, कारण की आपल्याला हे काम करून घ्यायचं, मग आपल्याला ते स्टेप बाय स्टेप हळूहळू करून घ्यायचं. ज्यांच्याकडे जास्त लाभार्थी तर त्यांनी जास्त काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर त्यांच्यासाठी देखील सांगते आणि माझ्या सगळ्याच ताईंसाठी देखील सांगते की ही अडचण तुम्हाला येत आहे तर याच्या संदर्भामध्ये, कारण की ही अडचण मला देखील आली. बघा, मी पण एक सेविका आहे, जेव्हा मला अडचण येते आणि तुम्हाला देखील अडचण येते, तर त्या सगळ्या अडचणी घेऊनच मी आपल्या टीमशी संवाद साधत असते आणि त्यांच्याकडनं सकारात्मक अशी माहिती मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळालेली आहे. बघा, आपण ह्या पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन म्हणजे आपण टी एच आर स्किप करून टी एच आर ज्यांनी भरला असेल आणि ते ह्या तिसऱ्या ऑप्शनला जाऊन बेनिफिशरी किंवा सिटीजन म्हणजे आपण ओ टी पीच्या पद्धतीने जे ह्या पद्धतीने म्हणजे ज्यांचा टी एच आर वाटप झालेला आहे स्किप करून आणि ते आता के वाय सी करायला जात असतील तर त्यांना ही अडचण काय येते, त्याचं रिझन, त्यांचं का त्याचं कारण मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. अजिबात टेन्शन घेऊ नका आणि त्याच्यानंतर आपल्याला कसे पर्याय पण आहेत ते पण सांगणार आहे. लवकरच अपडेट येणार आहे, आपण काय करू शकतो. तर बऱ्याच जणांना ह्या गोष्टी खूप साऱ्या गोष्टी अशा माहीत नसतात. आपले व्हिडिओच्या माध्यमातून खूप सारे आपल्याला माहिती देखील देण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु जी रिअल माहिती असते, जी ज्या माहितीच्या माध्यमातून म्हणजे अगदी मी व्हिडिओ तुम्हाला माहीत असेल की तीन दिवसाचा माझ्या चॅनलवर कुठलाही व्हिडिओ नाही. जोपर्यंत मला खरी आणि अगदी विश्वसनीय माहिती मिळत नाही तोपर्यंत मी व्हिडिओ टाकत नसते, कारण की मला माहिती की एक सेविकेची दिशाभूल न होता तिला प्रॉपर पद्धतीने काम करता यावं. कारण की सध्या सर्वेचा महिना चालू आहे, खूप सारी कामं आहेत आणि अशी कामं करत असताना जर आपण गोंधळात पडलो तर आपल्याला अडचण होणार, हे मला एक सेविका म्हणून समजतं. म्हणूनच तुम्हाला सांगते की मी आज दिल्लीच्या टीमशी संवाद साधला, त्यांच्याशी आपले सगळे जे प्रॉब्लेम आहेत ते डिस्कस केले आणि त्याच्यानंतरच तुमच्यासमोर आजचा व्हिडिओ घेऊन येत आहे. फक्त मी जास्त बोलते कारण की माझ्या ताईंचं मनोबल वाढवण्यासाठी मला हे सांगावं लागत असतं. व्हिडिओ जर बघायला गेला तर फक्त चार मिनिटाचा आहे, परंतु तुम्हाला ते व्यवस्थित सांगावं आणि आपल्याला सगळी कामं करावी लागणार आहेत, ते एवढं क्लिअर. तर बघा, ज्यांनी स्किप करून टी एच आर भरला असेल तर ते तीन नंबरच्या ऑप्शनला जाऊन आपण ओ टी पीच्या माध्यमातून के वाय सी करायला जात असाल तर बघा आपण आता याच्यावर क्लिक केलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला माहिती की इथे आपल्याला जो त्यांचा मोबाईल नंबर रजिस्टर्ड केलेला आहे किंवा आधारवर आहे तो मोबाईल नंबर आपल्याला इथं टाकायचा आहे आणि तो मोबाईल नंबर टाकल्यानंतर आपल्याला इथं रिक्वेस्ट ओ टी पीवर क्लिक करायचा आहे आणि त्याच्यानंतर आपला ओ टी पी येतो, तो ओ टी पी आपल्याला इथं टाकायचा आहे. त्याच्यानंतर इथं चार अंकी ओ टी पी टाकल्यानंतर आपण ओ टी पी व्हेरीफाय करणार आहोत आणि हे केल्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीचं पेज येत आहे. माझ्या आजच्या व्हिडिओचा जो मुद्दा आहे तो हाच आहे की आपल्या सगळ्या ताईंना जी अडचण येत आहे तर बघा ही अडचण आपल्याला येत आहे आणि ती नेमकी अडचण काय येत ती अडचण आपल्याला नेमकी काय येत आहे तेच मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं की आपण लाभार्थ्यांची ह्या माध्यमातून म्हणजे ज्यांचं स्किप केलेले डी एच आर स्किप करून भरला आणि आपण असं करायला जात आहोत तर आपलं E K Y C not applicable ह्या पद्धतीचा मेसेज येत आहे. मला खूप साऱ्या ताईंचे कमेंट आले, जोपर्यंत मला त्याचं उत्तर सापडत नाही तोपर्यंत मी व्हिडिओ करत नाही. तर मला स्वतःला देखील माझ्या तीन लाभार्थ्यांना ह्या पद्धतीचं आलं, मी स्क्रीनशॉट काढून ठेवलेले होते आणि ते स्क्रीनशॉट काढून ठेवलेलेच मला मी गेल्या दोन दिवसापासून ट्राय करत होते, परंतु नेटवर्कच्या प्रॉब्लेममुळे मला पोषण ट्रॅकर टीमशी कॉन्टॅक्ट करता येत नव्हता. परंतु मी आज त्यांच्याशी अर्धा तास चर्चा केली आणि त्यांना सगळं स्क्रीनशॉट हे शेअर केले आणि त्यांना जे जे अडचण येते मग आपल्याला आधार कार्ड आपलं मॅच होत नाही, त्याच्यानंतर आपल्याला ह्या हा पद्धतीचा मेसेज येत आहे, त्याच्यानंतर आपली स्क्रीन जी आहे आपण ज्यावेळेस लाभार्थ्यांचे टी एच आर वाटप करण्याच्या वेळेस म्हणजे ज्यावेळेस आपण एफ आर एस करत आहोत तर त्यावेळेस आपली स्क्रीन व्हाईट होत आहे. तर ह्या तीन अडचणींचे स्क्रीनशॉट मी त्यांना शेअर केले आणि त्यांना सांगितलं, तर त्या समस्या मी सांगितल्या. पण ही जी समस्या येत आहे तर त्याचं उत्तर मी आजच्या माध्यमातून तुम्हाला देते की त्यांनी मला काय सांगितलं. तर बघा आपण जो टी एच आर देत आहोत तर ते लहान मुलांना. परंतु टी एच आर लहान मुलांना देत असताना टी एच आर घ्यायला मोठे म्हणजे पालक येतात, म्हणजे आई येईल, वडील येईल किंवा आजी आजोबा येतील, म्हणजे गार्डियन पण येऊ शकतात आणि आई आई वडील देखील येऊ शकतात. मग जर टी एच आर घ्यायला ते येत असतील तर एफ आर एस आपल्याला त्यांचं पालकांचंच एफ आर एस आपल्याला करायचं आहे की आपल्याला मागे देखील आपल्याला सांगितलेलं होतं, आपल्याला समोर तीन ऑप्शन आले होते आणि तीन ऑप्शनमधून आपल्याला आई, वडील आणि गार्डियन म्हणजे पालक, तर तिघांपैकी जे आपल्याला टी एच आर घ्यायला अंगणवाडी केंद्रात आले तर त्यांचं आपल्याला एफ आर एस करायचं होतं. तर त्यांच्या म्हणण्यानुसार की तुमचं not E K Y C not applicable येण्याचं कारण असं आहे की हे जे आधार आहे तर हे जे आधार आहे आपण जे करत आहोत तर हे बालकाचं आहे. बघा ही जी माहिती आहे सगळी हिस्ट्री तर ही बालकाची आहे. आपण बेनिफिशरीच्या याच्यावर जाऊन म्हणजे स्किप करून टी एच आर भरलेला नाही त्या पद्धतीने आपण जर करत आहोत तर हे ही जी प्रोसेस आहे याच्यामध्ये तर ही प्रोसेस आपली बालकाच्या आधारावर होते आणि तिथं बालकांचं आधार आणि एफ आर एस हे सारख्या प्रमाणात असल्यामुळे म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की लाभार्थी बालक टी एच आर घ्यायला येऊ शकत नाही. जर ते टी एच आर घ्यायला येऊ शकत नाही तर त्यांचं जे के वाय सी आहे तर ते के वाय सी ही होऊ शकत नाही, त्याच्यामुळे ते not applicable असं येत आहे. त्याच्यामुळे जर तुम्हाला ज्या तुमच्या दोन चार चार पाच मुलांचा जर हा प्रॉब्लेम असेल तर त्यांनी सांगितलं की तुम्ही ह्या लाभार्थ्यांची पालकांच्या नावाने म्हणजे समजा आजी आजोबा आई वडील यांचं आधार कार्ड वापरून नवीन रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि जे तुमचं लाभार्थी आहे तर ते डिलीट करायचं आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही त्या लाभार्थ्यांची के वाय सी करू शकतात. पण जर तुम्हाला हा पर्याय मान्य नसेल तर मग तुम्हाला पुन्हा एक तारखेची वाट बघावी लागणार आहे, कारण की आता लवकरच अपडेट येणार आहे. आज सतरा सतरा तारीख आहे, लवकरच अपडेट हा येणार आहे आणि त्याच्यानंतर व्हाईट स्क्रीन होणं, आपलं मिसमॅच होणं, जे ज्या अडचणी आहेत त्या त्या सगळ्या अडचणी ह्या अपडेटमध्ये दूर होणार आहेत. आणि जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्याकडे खूप लाभार्थी आहेत तर मग यांचं नवीन रजिस्ट्रेशन करावं लागेल पालकांच्या नावाने आणि त्या पालकांच्या नावाने रजिस्ट्रेशन करून मग त्या लाभार्थ्यांची आपल्या मॉड्यूलमध्ये जाऊन आपल्या मॉड्यूलमध्ये म्हणजे आपण डेली ट्रॅकरमध्ये जाऊन त्या पद्धतीने त्यांचं आपण ई के वाय सी करू शकतो किंवा इथून देखील ई के वाय सी ही होऊ शकते. परंतु याच्यासाठी आपल्याकडे खूप साऱ्या ताईंच्या अशा देखील कमेंट्स आल्या की ताई आमचं नवीन रजिस्ट्रेशन होत नाही. बघा नवीन रजिस्ट्रेशन होत नाही, मग जर ही जर अडचण गंभीर असेल तर मग तुम्हाला हा पर्याय देऊन पण उपयोग नाही. परंतु जर तुम्ही व्यवस्थित पालकांच्या ठिकाणी वाटल्यास तुम्ही जर म्हटलं की ताई मला व्हिडिओ करून टाका, कारण की ज्या लाभार्थ्यांचं प्रॉपर स्वतःचं आधार कार्ड आहे तर त्यांचं रजिस्ट्रेशन होत नाही, परंतु जर तुम्ही त्याच जागी जर पालकांचं आधार कार्ड टाकून जर तुम्ही रजिस्ट्रेशन केलं तर ते रजिस्ट्रेशन होत आहे. आणि तुम्ही जर म्हटलं की ताई व्हिडिओ करून टाका, तर मी नक्कीच त्याचा व्हिडिओ तुम्हाला करून टाकते आणि तुम्हाला दाखवते की तुम्ही अगदी परफेक्ट पद्धतीने जर व्यवस्थित जर टाकलं तर त्या बालकांचं रजिस्ट्रेशन होतं. आणि ते रजिस्ट्रेशन कसं करायचं हे देखील मी तुम्हाला व्हिडिओ करते. शंभर टक्के रजिस्ट्रेशन होणार म्हणजे होणार आणि तसं करून तुमचं केवायसी देखील हा प्रॉब्लेम सुटणार आहे. आणि मात्र तुम्हाला एक करावं लागणार आहे की तुमच्या पर्यवेक्षिका मॅडम यांना आधीचे मुलं डिलीट करायला सांगावे लागणार आहेत, परंतु तत्पूर्वी ते मुलं डिलीट करायचे नाहीत. तत्पूर्वी तुम्हाला काय करायचं, तुम्हाला एक दोन मुलांचा मी आता उद्या तो देखील व्हिडिओ करणार आहे आणि तो व्हिडिओ म्हणजे नवीन रजिस्ट्रेशन आणि लगेच त्याचं केवायसी कसं करायचं मी एकत्रही दोघं लाभार्थ्यांचं दाखवणार आहे उद्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याच्यामुळे ज्यांचं एफ आर एस करायचं, केवायसी करायचं जर बाकी असेल तर अजिबात टेन्शन घेऊ नका. रोजचे तुम्ही दोन चार दोन चार जरी मुलं केले तर महिन्याच्या तीस तारख म्हणजे तीस तारखेपर्यंत आरामात तुमचे जर मुलं असतील जास्ती पण तर ते मुलं आरामात होऊ शकतात. अजिबात टेन्शन घेऊ नका, कुठल्या प्रकारचं मनावर ताण दडपण घेऊ नका. परंतु आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एक क्लिअर सांगते की आपल्याला हे काम करावंच लागणार आहे, कारण की जर आपण हे काम केलं नाही तर आपल्याला केंद्राकडनं जर निधी मिळत असतो तो निधी आपला परत जाऊ शकतो. त्याच्यामुळे आपल्या सेविका ताई सगळ्यांना सांगू इच्छिते की आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर कुठलंही काम आपल्याला सोडायचं नाही. फक्त तुम्ही ताण दडपण न घेता, कुठल्या प्रकारचा ट्रेस न घेता हळूहळू प्रोसेसने हे काम करा, नक्कीच तुमचं काम होणार आहे. पण हे अडचण जर येत असेल तर याच्यावर कुठलंही सोल्युशन नाही. जे आपल्याला ही अडचण येत आहे तर याच्यावर सोल्युशन नाही. फक्त याच्यावर एकच सोल्युशन आहे की आपल्याला जर तुम्हाला आता करायचं नसेल तर त्याच्यामध्ये व्हाईट स्क्रीन किंवा ज्या अडचणी आहेत त्या अडचणी लवकरच दूर होणार आहे, तर मग तुम्ही एक तारखेनंतर हे करू शकता. परंतु आता प्रश्न हा आहे की आधी सुट्ट्या सेविकांना असतात आणि नंतर मदतनीसला, आता याच्यावर काय करायचं, याच्यावर देखील मी आता विस्तृतरित्या किंवा एका दिवशी लाईव्ह येऊन तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करेल. पण त्यासाठी तुमची डिमांड असणं, तुमची मागणी असणं अशा व्हिडिओना तरच मी व्हिडिओ करते, अन्यथा मी व्हिडिओ करत नाही. आणि अजूनही उन्हाळ्याच्या सुट्टीच्या संदर्भामध्ये ठोस असं कुठलंही परिपत्रक आलेलं नाही. खूप सारे यूट्यूबर आपल्याला आनंदाची बातमी देत आहेत, खूप सारे यूट्यूबर व्हिडिओच्या माध्यमातून उन्हाळी सुट्टीच्या बाबतीत सांगत आहेत, परंतु अजूनही उन्हाळी सुट्टीचं डिक्लेअर किंवा अधु अधिकृतरित्या जे लेटर आहे किंवा अधिकृतरित्या जे वेळापत्रक आहे ते आलेलं नाही. त्याच्यामुळे कोण काय सांगते याच्यावर लक्ष देण्यापेक्षा आपण आपलं काम कशा पद्धतीने तीस तारखेपर्यंत पूर्ण करता येईल याच्यावर फोकस जर दिला तर खूप चांगलं होईल. आणि जर तुम्हाला हा जो दुसरा पर्याय हा जर मान्य असेल तर मग तुम्हाला अजून एक सांगते की आपल्याला आधीच्या लाभार्थ्यांना आपल्याला स्थलांतर दाखवावं लागेल आणि त्याच्यावर आई वडील आजी आजोबा यांचं लावून तुम्हाला नवीन रजिस्ट्रेशन करावं लागेल. ते नवीन रजिस्ट्रेशन तिथल्या तिथे करायचं आणि ते रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला लगेच त्या लाभार्थ्याची ई केवायसी ही करता येणार आहे. एवढंच मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. आजच्या व्हिडिओपुरता एवढंच. धन्यवाद.